असेल तर काय परिस्थिती आहे गुन्हेगारीची आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे अनेक उमेदवार सुद्धा दिल्याचं सातत्याने तुम्ही सांगत असताय विरोधी भाजपनं, तर नेमकी काय परिस्थिती आहे गुन्हेगारी आणि
नाही, मुळात प्रश्न असा आहे की गुन्हेगारीच्या बाबतीत सांगलीकर, सांगली शहरातले नागरिक हे प्रचंड त्रासवलेले आहेत. भीतीचं वातावरण सर्वसामान्य गोरगरीब लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांना विश्वास देतोय की तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कुठल्याही प्रसंगात या ठिकाणी आज कायदा सुव्यवस्थेची अवस्था बिघडलेली आहे. रोज आपण वर्तमानपत्रात आम्ही दुर्दैवाने वाचतो की कुणाची तरी हत्या झाली, नशेखोरीच्या या ठिकाणी प्रभावामुळे काही मुलं चुकीचे वर्तन करत आहेत, तरुण पिढी ह्या त्यांना रोजगार उपलब्ध नाही. जर सांगली शहरातल्या भाजपला थोडीच काळजी असती तर काही उद्योग आणि रोजगार त्यांनी आणले असते. मुलांच्या तरुणांना हाताला काम पाहिजे आणि ते काम मिळत नाही म्हणून अशा काही घटना वाढत चाललेल्या आहेत आणि <clears throat> कुठेतरी अंकुश राहिला नाही आहे आणि त्याचं आम्हाला खंत वाटते. आणि म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्यातले मी असेल, जयंतराव पाटील साहेब असतील, खासदार साहेब असतील, विशालजी पाटील, आम्ही सगळेजण ताकदीने पहिलं कायदा सुव्यवस्था अशी सांगली शहरामध्ये निर्माण करणार आहोत जिथे कुठेही कुणाला भीतीचं वातावरण राहणार नाही, लोकांना संरक्षण उभं करण्याचा आम्ही एक प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून हे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न ज्याला डावललं कुठेतरी गुंडगिरी ही सत्ताधारी पक्षाच्या आश्रयाखाली सांगलीमध्ये वाढत आहे असा मला जाहीर आरोप या ठिकाणी करायचा आहे.
पालकमंत्र्यांनी अँटी ड्रगच्या.